नमस्कार, जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात जे एम न्यूज. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय कुमार बहन कुमारी मायावतीजी यांच्या दिशानिर्देशानुसार माननीय सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जातीवादी दृष्टिकोन पुढे ठेवून एस सी एस टीमध्ये वर्गीकरण व क्रिमिलेयर लागू करण्यासंदर्भात असंवैधानिक निर्णय दिला आहे. तो संविधान विरोधी निर्णय संसदेने रद्द करण्याकरिता व आरक्षणाला संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकण्याकरता बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या भारत बंद आंदोलनात बहुजन समाज पार्टी महाराष्ट्रात सक्रिय सहभागी होत आहे. आंदोलन हे शांततापूर्वक संवैधानिक पद्धतीने केले जाणार आहे. आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातीचा क्रिमिलेयर न लावण्याबाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेज कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करणे. O B C, S C, S T भटक्याच्या आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊ मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी संख्या उसकी उतनी भागीदारी. सर्वांना समान न्याय व तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिलेयर लावावे. खाजगी संस्था, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण लागू करावे. जातीचे निर्मूलन करण्यासाठी पी सीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले बंद करून प्र बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. मागासवर्गीयांचा रिक्त पदांचा संपूर्ण अनुशेष भरून काढावा. यासाठी दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी भारत बंदचे आवाहन केले आहे. तर या भारत बंदच्या आव्हाना आव्हानामध्ये बहुजन समाज पार्टी पूर्णपणे सक्रिय सहभागी होत आहे. आपल्या भारत देशामध्ये जेवढ्या बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना मानणाऱ्या व संविधानाला मानणाऱ्या जेवढ्या संघटना आहेत व जेवढे अनुयायी आहेत, जे सं जे खरोखर संविधानाचा फायदा घेऊन आपाप चांगल्या चांगल्या पदावर बसले आहेत आणि त्या ज्या लोकांना, ज्या समाजाला या संविधानाचा फायदा होत आहे, त्या सर्व हितचिंतकांनी उद्या बंदमध्ये सहभागी होऊन आपल्या जतमधील व्यापारी बंधूंनी, व्यापारी असोसिएशन असोसिएशन व व्यापारी बंधूंनी आम्हाला भारत बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष परम आदरणीय माननीय बहीण कुमारी मायावती यांच्या दिशानिर्देशानुसार एकवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या भारत बंदमध्ये बहुजन समाज पार्टी जत विधानसभेच्या वतीने जत बंदची हाक देण्यात येत आहे. या जत बंदसाठी जतमधील सर्व व्यापारी वर्गांनी बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो. तसेच या बंदमध्ये जत तालुक्यातील सर्व आंबेडकरी पक्ष व संघटना, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, अनुयायी, ज्यां बाबासाहेबांना मानणारा जो वर्ग आहे त्यांनी या बंदमध्ये सहभागी होऊन बंद यशस्वी करावा. धन्यवाद.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.